नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य शासन सेवेत दिनांक 1 नोव्हेंबर 2005 व त्यानंतर नियुक्त सर्व राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन अधिनियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य सरकारला निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर निवेदनपत्र या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांच्यामार्फत दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याप्रती सादर करण्यात आलेल्या निवेदनपत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र राज्य नागरी सेवा अधिनियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शनचे लाभ बंद केल्यामुळे सदर कर्मचाऱ्यांचे भविष्य असुरक्षित झाले आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याच्या मागणीसाठी राज्यातील लाखो कर्मचारी रस्त्यावर उतरून विविध आंदोलने करीत आहेत. सदर कर्मचाऱ्यांना 2005मध्ये DCPS योजनेला 2015मध्ये NPS लागू केली, मात्र या योजना पूर्णतः फसल्याने त्यामुळे सद्यस्थितीत अनेक कर्मचारी सेवेतून निवृत्त होत असल्याने त्यांना कोणताही पेन्शनचा लाभ मिळत नाही. अशा परिस्थितीत 2005 नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करणे संयुक्त असताना आज तब्बल 18 वर्षानंतर शासनाने कपातीवर आधारित सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच RNPS आणि एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजेच OPS अशा योजना लागू करण्याबाबत जाहीर केलेले आहे. मात्र राज्य सरकारचे OPS आणि RNPSच्या कार्यपद्धतीबाबत कोणतेही धोरण अद्याप दिसून येत नाही. तसेच केंद्र सरकारने जाहीर केलेल्या एकीकृत निवृत्तीवेतन योजना बाबत कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड अनास्था असून OPS अतिशय अल्प प्रतिसाद मिळाला आहे. तरी महोदय कर्मचाऱ्यांना शासनाच्या आता कोणत्याही DCPS, NPS, RNPS किंवा OPS योजनेवर विश्वास राहिला नसून जुन्या पेन्शन योजनाऐवजी अन्य कोणतीही पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना सुरक्षित भविष्य देऊ शकत नाही अशी कर्मचाऱ्यांची धारणा झाली आहे. त्यामुळे सरकारला अशी विनंती करण्यात आली आहे की राज्यातील कर्मचाऱ्यांवर NPS, RNPS किंवा UPS अशा असुरक्षित व भविष्य धोक्यात टाकणाऱ्या योजना न लादता दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र राज्य नागरी सेवा अधिनियम 1982 व 1984 अंतर्गत जुनी पेन्शन योजना लागू करून राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांचे भविष्य सुरक्षित व उज्ज्वल करावे अशी आग्रहाची विनंती करण्यात आली आहे.